कागलजवळ अपघातात हणबरवाडीची गर्भवती महिला ठार, पती, लहान मुलगा जखमी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वर असणाऱ्या कागल आरटीओ ऑफिस जवळ दुचाकीला कारची धडक बसल्याने गर्भवती महिला जागीच ठार तर पती व 2 वर्षाचे लहान बाळ गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवार तारीख 30 रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. सुशीला रवींद्र खोत, वय 26, राहणार कोगनोळी हणबरवाडी असे मयत महिलेचे नाव आहे. तर जखमी रवींद्र बाळासो खोत, वय 30, मुलगा विराज, वय 2, हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की, हणबरवाडी कोगनोळी येथील रवींद्र खोत व पत्नी सुशीला खोत आपल्या लहान बाळासोबत कागल येथील खाजगी रुग्णालयात तपासणीसाठी जात असताना कागल येथील आरटीओ ऑफिस जवळ कंटेनर जात होता. त्याच्या बाजूने जात असताना पाठीमागून आलेल्या कारने मोटरसायकलला जोराची धडक दिली. यामध्ये पत्नी सुशीला उडून कंटेनर खाली सापडल्याने त्या जागीच ठार झाल्या. सुशीला खोत 9 महिन्याच्या गर्भवती होत्या. अपघात पती रवींद्र व लहान बाळ हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमी रवींद्र व बाळाला कोल्हापूर येथील सिटी प्राईड रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुशीला यांचा मृतदेह कागल येथील सरकारी रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. घटनास्थळी कागल पोलिसांनी भेट देऊन पाहणी केली. कागल येथील राष्ट्रीय महामार्गावर आरटीओ कार्यालयाची कागदपत्रे तपासण्यासाठी वाहने थांबत असतात. यामुळे या अगोदर अनेक अपघात झाले आहेत. संबंधित आरटीओ ऑफिसमध्ये कागदपत्रे तपासण्यासाठी महामार्गावर लावण्यात येणारी वाहने बंद करण्याची मागणी घटनास्थळी होत होती.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.